काकडीचे खमंग पराठे कसे करायचे ते सांगतोय. तर त्यासाठी एक काकडी स्वच्छ धुवून सालासकट किसून घ्यायची. त्यानंतर 10-12 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि आवडीनुसार हिरव्या मिरच्या घेऊन याचा ठेचा तयार करून घ्यायचा आणि हा ठेचा किसलेल्या काकडीमध्ये घालायचा आहे. सोबतच खूप सारी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, अर्धा चमचा बडीशेप, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, आवडीनुसार तिखट, चवीनुसार मीठ आणि बसेल तेवढं गव्हाचं पीठ घालून पराठे लाटता येतील या कन्सिस्टन्सीचा गोळा मळून घ्यायचा. गोळा मळून झाल्यावर वरतून थोडंसं तेल घालून आणखीन थोडा वेळ मळून घ्यायचा. काकडी किसल्यावर जे काकडीला पाणी सुटतं ते पाणी अगोदरच काढून घ्यायचं आणि समोर गरज पडल्यास ते तुम्ही वापरू शकता. जर ते पाणी काढलं नाही तर गव्हाचं पीठ भरपूर लागू शकतं आणि क्वांटिटी वाढू शकते. त्यानंतर हव्या त्या आकाराचे पराठे लाटून घ्यायचे. पराठे लाटताना गव्हाच्या पिठाचा वापर तुम्ही घोळण्यासाठी करू शकता. पराठे लाटून झाल्यावर गरम तव्यावर थोडंसं तेल घालायचं आणि paratha दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायचा. भाजताना एक एक चमचा तेलाचा वापर करायचा. तुम्ही हे पराठे लोणचं किंवा खास करून जवस किंवा शेंगदाणा तेलाबरोबर खाऊ शकता.